नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, बटाट्याच्या काचऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता याची फोडणी करून घेत आहे. यामध्ये मी थोडा ठेचलेला लसूण घालणार आहे. नंतर आपण यामध्ये बटाट्याचे जे गोल काप करून ठेवलेले आहे ते घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडेसे लाल तिखट, हळद घालून परतवून घ्यायचे आहेत. यामध्ये मी पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घातले आणि थोडे धना जिरा पावडर घातलेले आहेत. हे आता मी चांगलं परतवून पाच मिनिटं झाकण ठेवून वाफवायस ठेवून देणार आहे. चवीनुसार मीठ घातलेले आहेत. हे आपण चांगलं हलवून घेऊ आणि झाकण ठेवून व चांगले वाफवून घेऊ. पाच मिनिटानंतर बटाटा शिजला का नाही आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला कसुरी मेथीही घालायची आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाल्याने टेस्ट खूप छान येते. हे आता आपण एकदा परत चांगलं मिक्स करून घेऊ. आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.